ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या 9 नोव्हेंबर 2025च्या एपिसोडमध्ये सायली आणि प्रतिमाला एकाच वेळी एकच स्वप्न पडतं, ज्यामध्ये दोघी वाढदिवस पाहत असतात. दोघी अगदी दचकून जाग्या होतात. सायली अस्वस्थ असते तर प्रतिमा मात्र खुश असते, कारण तिला जुन्या गोष्टी आठवत असतात. अर्जुन सायलीची समजूत काढत असतो, तर यावेळी प्रतिमाला मात्र केवळ तन्वीचंच नव्हे तर रविराजबद्दलच्या सुद्धा काही आठवणी आठवतात, ज्यामुळे तो फार सुखावतो. दुसऱ्या दिवशी प्रिया गाढ झोपेत असताना अश्विन तिच्यासाठी पूर्ण रूम सजवतो. आज खरं तर तन्वीचा म्हणजेच सायलीचा वाढदिवस असतो, त्यामुळे तन्वीचा बर्थडे समजून तो प्रियासाठी सरप्राईज प्लॅन करतो. जेव्हा प्रियाला ते समजतं की आज सायलीचा बर्थडे आहे, तेव्हा ती मनातल्या मनात म्हणते की आजचा दिवस कायम माझाच म्हणून साजरा व्हावा. मग ती अश्विनला तिच्या बर्थडेचा प्लॅन विचारते. खरं तर तिला बाहेर जाऊन बर्थडे सेलिब्रेट करायचं असतं, पण अश्विन म्हणतो की आपण आज मुद्दाम घरातच सेलिब्रेट करायचा. घरात कोणाच्याच आजचा दिवस लक्षात असणार की नाही हे माहिती नाही, तुला कोणी विशसुद्धा करणार नाही, पण आजचा दिवस हा तुझा घरातच सेलिब्रेट होईल. प्रियाला फक्त सेलिब्रेट करण्याशी मतलब असतं, त्यामुळे तीसुद्धा तयार होते. दुसरीकडे सायली आणि अर्जुनची भांडणं काही संपलेली नसतात, त्यावरून घरातले सगळेजण त्यांना चिडवत असतात. इतक्यात मैनावती तिथं येते. सदाशिव कुठं आहे असं विचारलं असता ते सांगते की तो त्याच्या एका मुलीकडे काहीतरी कामानिमित्त गेलाय. सायलीला खरं तर संशय येतो. सायली आपल्याला काहीतरी प्रश्न विचारेल म्हणून मैनावती स्वतःचा नाश्ता घेते आणि रूममध्ये चालू पडते. थोड्याच वेळात प्रतिमा आणि रविराजसुद्धा तिथे येतात, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण असतं. रविराज आणि प्रतिमा अस्मिताच्या नवऱ्याची ओळख करून घेतात. अश्विननं प्रियाचा केक जाणून बुजून सगळ्यांसमोर कापायचा असं ठरवलेलं असतं. तो प्रतिमा आत्याला विनवणी करतो की आज तिचा वाढदिवस आहे, निदान आजच्या दिवशी तरी सगळ्यांनी तिच्याशी नीट वागा.
तिच्यासोबत तू केक कापावास अशी माझी इच्छा आहे. रविराज या गोष्टीला ठाम नकार देतो, पण प्रतिमा म्हणते की आपण हे केवळ अश्विनचं मन राखण्यासाठी करूया. मग प्रिया केक कापते. अश्विन प्रतिमाला बोलतो की तू तिला केक भरव. केक भरवत असताना प्रतिमा आणि सायली दोघींच्याही मनात तन्वीच्या वाढदिवसाच्या आठवणी जाग्या होत असतात. प्रतिमा प्रियाला घास भरवण्याऐवजी अचानक वळते आणि सायलीला भरवते. ते पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. प्रियाची तर चांगलीच जिरलेली असते. तर मित्रांनो, असा आहे आजचा 9 नोव्हेंबर 2025चा ठरलं तर मग या मालिकेचा भाग.